नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग दोन यामधील प्रकरण नववे सामाजिक आरोग्य याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण प्रसारमाध्यमे व अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा अतिवापर या घटकांचा अभ्यास करणार आहोत, त्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता इथे त्यांनी निरीक्षण करामध्ये ही जी खाली दोन चित्र दाखवली आहेत त्याचं निरीक्षण करायला सांगितलं आहे आणि अशा दोन भिन्न परिस्थिती का निर्माण झाल्या असाव्यात असं त्यांनी तुम्हाला प्रश्न विचारला आहे आणि त्यावर तुमचं मत मांडा असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे इथे पुढे तुलना करायला सांगितली की सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत म्हणजे दैनंदिन जीवन जगताना चोवीस तासांमध्ये तुम्ही काय काय कार्य करता आणि सुदृढ आरोग्यासाठी खर्च केलेला वेळ आणि इतर बाबींमध्ये खर्च केलेला वेळ असे कार्य करताना त्यांचे दोन गट करा आणि त्याची तुलना करा असं त्यांनी सांगितलेलं. आता प्रसारमाध्यमं आणि अत्याधुनिक जे तंत्रज्ञान आहेत त्याचा जो अतिसंपर्क आणि अनावश्यक आणि अवाजवी जो वापर आजकाल समाजामध्ये झालेला आहे त्याच्यामुळे सामाजिक आरोग्याचा मुद्दा हा खूप महत्त्वाचा सध्या ठरत आहे. मोबाईलवर जी लोकं तासनतास वेळ घालवतात त्यांच्या त्यांना आपल्या सभोवतालचं भान राहत नाही आणि ते एकलकोंडे होत जातात. त्यांना थकवा, डोकेदुखी, निद्रानाश, विस्मरण, कानात आवाज घुमणे, सांधेदुखी आणि दृष्टीदोष अका अशा प्रकारचे शारीरिक त्रास उद्भवतात. हा एक प्रकारचा व्यसनाचाच भाग आहे, कारण हे मोबाईल्स फोनमुळे जी प्रारणं आपल्या शरीरावर येतात म्हणजे जी वेव्ज येतात त्यांचा प्रौढांच्या हाडांपेक्षा लहान मुलांच्या हाडांना ती जास्त भेदू शकतात आणि त्यामुळे संगणक आणि इंटरनेटच्या ज्या संपर्कात लोकं जास्त असतात ती एकलकोंडी होतात. त्यां ते स्वभावाने फक्त स्वतःचा विचार करणारी होतात, स्वमग्न होतात, आत्मकेंद्री होतात. नातेवाईक आणि इतर व्यक्तींशी समाजातल्या ते व्यवस्थित सुसंवाद साधू शकत शकत नाहीत आणि इतरांविषयी त्यांची संवेदनशीलता कमी होत जाते. इतरांना ते मदत करत नाहीत त्यांना गरज असताना, त्यामुळे ह्यांना पण जेव्हा कधी गरज पडेल तेव्हा कोणी त्यांना मदत करत नाही किंवा ती शक्यता कमी होते. आता इथे जे त्यांनी सांगितले दोन प्रश्न थोडे आठवामध्ये, तर त्याविषयी तुम्ही म्हणजे एक कार्टून फिल्म्सविषयीचा प्रश्न आहे आणि एक ब्ल्यू वेल गेमविषयीचा प्रश्न आहे, त्याबद्दल तुम्ही सांगा असं त्यांनी विचारलेलं आहे. फिल्म्समध्ये जे काही मुद्दाम आभासी युद्ध दाखवलेलं असतं किंवा गाड्यांच्या शर्यती दाखवल्या असतात, तर त्या फिल्म्स बघून, कार्टून फिल्म्स बघून ती मुलं जी असतात तीसुद्धा त्या पात्रांप्रमाणे वागायला सुरुवात करतात. कारण मुलांच्या मनावरती जसे समोरचे चित्र दिसत असेल किंवा समोर जी काही घटना दिसत असेल तसं वागायची त्यांची एक लहान आपसुकच म्हणजे एक उत्सुकतेच्या दृष्टीने त्यांची ती मानसिकता असते, म्हणून ह्या गोष्टी घडतात. आणि याचा जो आजकालची मुलं व्हिडिओ गेम्स वगैरे खेळतात याचा याच्यामुळे मुलांच्या वेळ वेळेचा अपय अपव्यय होतो, त्यांच्यामध्ये नकारात्मकता वाढते, आर्थिक नुश नुकसान होतं, एकाग्रता या गोष्टी नष्ट करतात आणि कधीकधी जीवघेण्या पण ठरू शकतात. आता इंटरनेटमुळे आपल्या हातात सगळं जग आलेलं आहे, आपल्याला सगळी माहिती घरबसल्या मिळते, तर त्याचा उपयोग आपण सकारात्मक कामं करतानाच कधीकधी चुकीचे व्हिडिओसुद्धा बघितल्या जातात. परंतु अशा माध्यमांवर शासनाचं नियंत्रण आहे आणि त्यांनी या वेबसाईट, फिल्म्स आणि कार्टून्सवरती बंदी आणलेल्या आहेत. आता तुम्ही.